उमरगा शहरातील प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीने स्वराज्याच्या प्रेरणास्त्रोत राजमाता जिजाऊ व विवेकवादी विज्ञाननिष्ठ स्वामी विवेकानंद या दोन्ही महापुरुषांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने उमरगा लोहारा परिसरातील शाळा व महाविद्यालयातून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा जागर करण्याचा तसेच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातही जिजाऊ विवेकानंद यांच्यावरील पुस्तिका वाण म्हणून लुटण्याच्या anokha उपक्रमाची संकल्पना ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी मांडली आहे. उमरगा येथील प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीने जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने उमरगा लोहारा तालुक्याच्या परिसरात हळदी कुंकू समारंभ आयोजित करून यामध्ये दोन्ही महापुरुषांच्या विचारांचा जागर करीत वाण म्हणून प्रेरणादायी पुस्तके वाटप करण्यात येणार आहे. हा उपक्रम मकर संक्रांती ते रथसप्तमी या दरम्यान चालणाऱ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या महिला विंगमार्फत न्याय स्वराज्याच्या शिल्पकार राजमाता जिजाऊ या दर्शना पवार लिखित तर विवेकवादी विज्ञानवादी समाजवादी विवेकानंद या डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर लिखित पुस्तिकेच्या प्रतींचे वाण म्हणून वाटप केले जाणार आहे. या उपक्रमातील पहिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम 19 जानेवारी रविवारी प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या उमरगा शहर शाखेत संपन्न झाला. या कार्यक्रमात तब्बल 160 महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ व पुस्तिकेचे वाण भेट म्हणून देण्यात आले. तर दुसरा हळदी कुंकवाचा कार्यक्रम 21 जानेवारी मंगळवार रोजी नारंगवाडी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात जवळपास 65 महिलांनी सहभाग नोंदवला. तसेच तिसरा हळदी कुंकवाचा कार्यक्रम 24 जानेवारी शुक्रवार रोजी मुळज येथे जवळपास 150 महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आजतागायत या तीन उपक्रमाच्या माध्यमातून जवळपास 375 महिलांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त जिजाऊ व विवेकानंद यांच्या पुस्तिकेचे वाण म्हणून वाटप करण्यात आले आहे. हा उपक्रम फक्त सौभाग्यवती व हिंदू महिलांपुरता मर्यादित न ठेवता विधवा व मुस्लिम महिलांनाही यात सहभागी करून घेत पुस्तिकांचे वाण देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बलसूर गावच्या सरपंच अश्विनी भोसले या होत्या, तर मातोश्री शांताबाई चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या महिला विंगची कार्यकारिणी 19 जानेवारीच्या रविवारच्या हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने जाहीर करण्यात आली होती. त्यामध्ये ॲडव्होकेट अर्चना जाधव यांचे अध्यक्ष, शबाना शेख यांची उपाध्यक्षा, ज्योती माने यांची सचिव, यशोदा पवार यांची कार्याध्यक्ष, रेश्मा तांबोळी यांची कोषाध्यक्ष, निर्मला देशमुख यांची कार्यकारी सदस्य, आयशा शेख यांची कार्यकारी सदस्य म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यानंतर इतर सर्व झालेल्या हळदी कुंकू समारंभाच्या कार्यक्रमाची संपूर्ण धुरा फाउंडेशनच्या महिला विंगच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अर्चना जाधव, उपाध्यक्ष शबाना शेख, सचिव ज्योती माने, कार्याध्यक्ष यशोदा पवार, कोषाध्यक्ष रेश्मा तांबोळी, कार्यकारी सदस्य निर्मला देशमुख व आयशा शेख यांनी पुढाकार घेत यशस्वीपणे राबविला. या कार्यक्रमाप्रसंगी वाचनालय व फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच कार्यक्रमासाठी महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती.